नमस्कार. कायद्यात एक गोष्ट खूप स्पष्ट आहे. तुम्ही किती खरं बोलताय यापेक्षा तुम्ही काय सिद्ध करू शकता हे जास्त महत्त्वाचं असतं. पोलीस इन्व्हेस्टिगेशन असो किंवा कोर्ट ट्रायल, कायदा भावना, सिम्पती किंवा स्टोरीजवर नाही, तर Evidence आणि प्रूफवर काम करतं. अगोदर Indian Evidence Act eighteen seventy two होता. एक जुलै दोन हजार चोवीसपासून Evidence संदर्भात लागू असलेला कायदा आहे Bharatiya Sakshya Adhiniyam दोन हजार तेवीस. प्रिन्सिपल्स लार्जली सेम आहेत, पण डिजिटल एव्हिडन्सला जास्त क्लॅरिटी आणि कायदेशीर वेटेज दिलं गेलेलं आहे. सो Evidence म्हणजे काय हे आधी आपण समजून घेऊया. Evidence म्हणजे अशी कोणतीही माहिती किंवा मटेरियल जे एखादं फॅक्ट सिद्ध करू शकतं किंवा खोटं ठरवतं. कायद्यानुसार एव्हिडन्समध्ये ओरल, डॉक्युमेंटरी, इलेक्ट्रॉनिक असे प्रकार येतात. उदाहरणार्थ, तुम्ही म्हणता की मी पैसे उधार दिले. जर बँक ट्रान्सफर रिसीट आहे किंवा व्हॉट्सअपवर पेमेंट कन्फर्मेशन आहे, तर ते Evidence ठरतं. पण फक्त तोंडी सांगणं, मी पैसे दिले होते, हे लॉमध्ये वीक मानलं जातं. इथे एक महत्त्वाचा फरक समजून घ्यायला हवा, Evidence आणि Proof. Evidence म्हणजे तुम्ही कोर्टासमोर सादर करता ती गोष्ट आणि Proof म्हणजे कोर्टाला ते पटणं की ते Evidence खरे, संबंधित आणि मॅनिप्युलेट न केलेले आहेत. उदाहरणार्थ, व्हॉट्सअप चॅट Evidence आहे, पण तो चॅट कंप्लीट आहे का, डेट टाईम क्लिअर आहे का, एडिटेड नाही ना, कॉन्टेक्स्ट इंटॅक्ट आहेत का, हे सगळं इस्टॅब्लिश झालं तरच ते चॅट Proof बनतात. ओरल एव्हिडन्सबद्दल बोलायचं झालं तर Bharatiya Sakshya Adhiniyam डायरेक्ट ओरल एव्हिडन्सला मान्यता देतं. म्हणजे मी स्वतः पाहिलं, मी स्वतः अनुभवलं असं डायरेक्ट स्टेटमेंट महत्त्वाचं ठरतं. पण हिअरसे म्हणजे माझ्या मित्राने सांगितलं असा ऐकीव पुरावा सहसा Court accept करत नाहीत. म्हणूनच डॉक्युमेंटरी एव्हिडन्सला ओरल एव्हिडन्सपेक्षा जास्त वेटेज दिलं जातं. Documents, agreements, receipts, letters, emails, messages हे डिनाय करणं कठीण जातं. उदाहरणार्थ, वर्बल प्रॉमिस आणि रिटन अग्रीमेंट या दोघांमध्ये कॉन्फ्लिक्ट असेल तर Court written अग्रीमेंटला प्राधान्य देतं. म्हणूनच डॉक्युमेंटेशन कायद्यात महत्त्वाचं मानलं जातं.
आजच्या काळात सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक Evidence. Bharatiya Sakshya Adhiniyam दोन हजार तेवीस डिजिटल रेकॉर्ड्सला स्पष्टपणे मान्यता देतं. WhatsApp chats, emails, call records, audio video recording, C C T V footage हे सगळं Evidence ठरू शकतं, पण जर ते जेन्युइन आणि रिलेव्हंट असेल तर. इथे एक प्रॅक्टिकल रियालिटी लक्षात ठेवायला हवी. क्रॉप सीन स्क्रीनशॉट्स, फक्त एक लाईन दाखवणारा मेसेज हे वीक ठरू शकतं, पण complete conversation, continuity, date, time आणि कॉन्टेक्स्ट असलेले रेकॉर्ड्स केस मजबूत करू शकतात. काही वेळा डायरेक्ट प्रूफ नसतं, पण अनेक फॅक्ट्स एकत्र येऊन एक स्पष्ट चित्र तयार होतं. याला सर्कमस्टान्शियल Evidence म्हणतात. लॉ अशा एव्हिडन्सला मान्यता देतं, जर सगळी चेन लॉजिकली कंप्लीट असेल तर. उदाहरणार्थ, C C T V footage, entry timing, location records हे सगळं एकत्रितपणे घटना घडली हे इस्टॅब्लिश करू शकतात. आता एक अत्यंत महत्त्वाचा प्रिन्सिपल, बर्डन ऑफ प्रूफ. कायद्यात सरळ नियम आहे, जो दावा करतो त्यालाच तो सिद्ध करावा लागतो. अक्युज्ड व्यक्तीला आपली निर्दोष निर्दोषपणा आपला निर्दोषपणा प्रूव्ह करावा लागत नाही. अक्युज्ड व्यक्तीला निरपराधता प्रूव्ह करावी लागत नाही. Court आधी आरोप करणाऱ्याचे Evidence तपासतं. Court आधी आरोप करणाऱ्याचे Evidence तपासतं. Court सहसा एक्सेप्ट करत नाही ऐकीव गोष्टी, अंदाज, अझम्पशन्स, एडिटेड किंवा मॅनिप्युलेटेड फाईल्स, कॉन्टेक्स्ट नसलेले स्क्रीनशॉट्स. Court नेहमी विचारतं, तुमच्याकडे काय आहे? सो Court कोणत्या गोष्टी एक्सेप्ट करत नाही, तर ऐकीव गोष्टी, अन बांधलेले अंदाज, एडिटेड किंवा मॅनिप्युलेटेड फाईल्स, कॉन्टेक्स्ट नसलेले स्क्रीनशॉट्स Court accept करत नाही. Court नेहमी विचारतं, तुमच्याकडे काय आहे? लोक अनेकदा कॉमन चुका करतात. इम्पॉर्टंट मेसेजेस डिलीट करतात, वर्बल प्रॉमिसेसवर विश्वास ठेवतात, डॉक्युमेंट्स जपून ठेवत नाहीत आणि कोर्टमध्ये सांगू असं समजतात. प्रत्यक्षात कोर्टमध्ये सांगणं पुरेसं नसतं, कोर्टमध्ये दाखवणं गरजेचं असतं. म्हणून एक प्रॅक्टिकल रूल लक्षात ठेवायला हवा. इश्यू महत्त्वाचा असेल तर लिहून काढायला हवा, रिटन असेल तर कॉपी ठेवायला हवी, डिजिटल असेल तर बॅकअप ठेवायला हवं आणि Evidence असेल तर कॉन्टेक्स्ट जपला पाहिजे.
कायद्यात सरळ समीकरण आहे, no evidence is equal to no proof. थोडक्यात सांगायचं तर Evidence म्हणजे लॉची भाषा आहे, Proof म्हणजे लॉचा आधार आहे आणि रेकॉर्ड्स म्हणजे तुमचं संरक्षण आहे. आजचा Evidence कायदा Bharatiya Sakshya Adhiniyam दोन हजार तेवीस Truth सांगण्यावर नाही तर Truth सिद्ध करण्यावर भर देतं. पुढच्या episode मध्ये आपण पाहणार आहोत false cases, legal misuse and safeguards. कायदा दोन्ही बाजूंना कसा प्रोटेक्ट करतो हे आपण पाहूया. तोपर्यंत धन्यवाद.